सादत खानाने सांगितलं की त्यांनी मराठी फौजेचे दीड दोन हजार सैनिक मारले आहेत, मराठ्यांची ताकद त्यांनी कमी केली आहे आणि बाजीरावांना तर त्यांनी चंबळच्याही पलीकडे ढकलून दिलं आहे. जेव्हा बाजीरावांना ही बातमी कळली की आपल्याबद्दल मुघलांच्या दरबारात सादत खानाने असं काही सांगितलंय, तेव्हा bajirao म्हणाले होते की बादशास जे सत्य भासले ते मिथ्या केले पाहिजे. त्यास विचार दोन, एक आग्र्यात जाऊन सादत खानासच बुडवावे किंवा दिल्लीत जाऊन दिल्लीचे पूर जाळावे. बाजीरावांची ही वाक्य त्यांनी त्यांच्या धाकट्या बंधू म्हणजे चिमाजी अप्पांना लिहिलेल्या पत्रातली आहेत. त्याच पत्रात अजून एक वाक्य आहे जे मुघलांच्या मानसिकतेचं वर्णन करतात. मोगली कारभार आपण ऐकत जाणतच आहात, करावे थोडे लिहावे फार. यानंतर बाजीरावांनी थेट दिल्लीवरच स्वारी केली होती. दिल्लीवरच हल्ला केला आणि बादशाला आपले अस्तित्व आणि आपले कर्तृत्व दाखवून दिले आणि हे दाखवून दिले की ते सहज दिल्लीत येऊ शकतात आणि त्यांना कोणी अडवू शकत नाही. दिल्लीत झालेल्या लढाईत बादशाचा कोका म्हणजे दूध भाऊ मारला गेला होता.